ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला. आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. नमस्कार, मी informationlQueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज आहे जागतिक महिला दिन. या दिवसावर मी तुम्हाला थोडीफार छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. जागतिक महिला दिन हा दिवस जागतिक स्तरावर दरवर्षी आठ मार्च रोजी महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय कामगिरीचा उत्सव साजरा करण्यासाठी साजरा केला जातो. तसेच लिंग समानतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी देखील हा दिवस साजरा केला जातो. जागतिक महिला दिन हा दिवस आज जरी समाजात महिलांचा सत्कार करून साजरा केला जात असला तरी हा दिवस उजाडण्यामागे एक इतिहास आहे. हा इतिहास नेमका काय, महिला दिन का साजरा केला जातो आणि याचं महत्त्व काय ते समजून घेणं गरजेचं आहे. चला तर मग जाणून घेऊया. संपूर्ण अमेरिका आणि युरोप सहित जवळजवळ संपूर्ण जगभरातील स्त्रियांना विसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाचा हक्क नाकारलेला होता. या अन्यायाविरुद्ध स्त्रिया आपापल्या परीने संघर्ष करीत होत्या. अठराशे नव्वद मध्ये अमेरिकेत मतदानाच्या हक्कासंदर्भात the National American Suffragist Association स्थापन झाली, परंतु ही असोसिएशन सुद्धा वर्णद्वेषी आणि स्थलांतरविषयी पूर्वग्रह असणारी होती. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. आठ मार्च एकोणीसशे एकाहत्तरला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष युनियन जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही प्रश्नांचे स्वरूप बदलत गेले, तशा स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. आजच्या काळात जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा करताना दिसून येतो. एकोणीसशे पंच्याहत्तर या जागतिक महिला वर्षाच्या निमित्ताने संयुक्त राष्ट्र संघटनेने आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचे ठरविले. एकोणीसशे सत्याहत्तर साली संयुक्त राष्ट्र संघटनेच्या समितीने विविध सदस्यांना आमंत्रित करून आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांचे अधिकार आणि जागतिक शांतता या हेतूने साजरा करावा यासाठी आवाहन केले आणि त्यानुसार संपूर्ण जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. तिच्यामुळे तेवतात दिव्यामधील वाती, तिच्यामुळे तेवतात दिव्यामधील वाती, चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. क्रांतिबाची सावित्री, भीमरावांची रमाई, शौर्याचे त्यागाचे प्रतीक झाली ती आमची जिजाई. रणांगणावर लढते जशी देवी झलकारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. शक्तिपीठ नवदुर्गाचे ती भक्तीचे ऊर्जास्थान, तिच्यामुळेच मिळते आम्हाला जगण्याचे आत्मभान. ती विठूची ती आषाढीची वारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. नारीमुळे माणसाची आहे जगभर कीर्ती, ती जन्मभर असते त्यागाची जिवंत मूर्ती, त्यागाची जिवंत मूर्ती. घडवत गेली पिढ्या स्वतः झिजली दरी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी. या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. सर्व भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.